सह्याद्रीच्या कडेकपारी एकच आवाज घुमे, शिवरायांची ललकारी नभांगणी गुंजे. राजे तुम्ही निर्मिला इतिहास, तोडून तुकडा आयुष्याचा तुम्ही शिकवले, जातीपाती मोडा, महाराष्ट्राच्या मनामनाला जोडा.
मी साधारणपणे तीन चार तीन एक वर्षापूर्वी म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडवल्या जातील.
राजे तुम्ही जोडल्या रेषा, आम्ही तोडली नाती, क्षणोक्षणी भांडतो, सांगा कशी फुलेल छाती.
ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोगलांच्या विरोधामध्ये जे संपूर्ण आरमार उभं केलं गेलं, सर्व जाती एकत्र आल्या आणि सर्व जाती एकत्र येऊन त्यांनी मोगलांना टक्कर दिलेली आहे. तो हा महाराष्ट्र महाराजांचा. आज एकमेकांकडे जातीने बघतोय आम्ही.
जिथे लेखणी होते नम्र, जिथे स्वाभिमान होतो जागा, बाबासाहेब तुम्ही जोडला माणूस, करुणी तुमच्या आयुष्याचा धागा.
आम्ही गुरफटलोय कशामध्ये? आम्ही जातीपातीमध्ये गुरफटलेलो आहोत. हा ब्राह्मण आहे तर हा मराठा आहे तर हा माळी आहे तर हा दलित आहे. आज या सगळ्या लढ्यासाठी तुम्हाला तयारीला लागावं लागेल, तुम्हाला उभं राहावं लागेल.
कसली जात आणि कसले धर्म, लेखणीच्या फटकाऱ्याने सारे केले समान. बाबासाहेब इतकं कार्य तुम्ही केलं महान, इतकं कार्य तुम्ही केलं महान.